हरिद्वार, हरकी पौडी हरिद्वार, गंगा माऊलीचे प्रातः दर्शन. आजचे पंचांग संवत विक्रम दोन हजार ब्याऐंशी, दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, कृष्ण पक्ष, भाद्रपद मास कृष्ण पक्ष पक्ष तृतीया तिथी, रेवती नक्षत्र, योगविष्टी, करण भव, चंद्रराशी मीन, दुपारी मेषमध्ये प्रवेश. राहू काळ बारा वाजून चोवीस मिनिटापासून ते एक छप्पनपर्यंत राहू काळ. आजची तिथी तृतीया चतुर्थी तिथी. हर हर गंगे नमामि गंगे गौरी शिवशंकर संगे. काच्या कल्याण हो. माऊली गंगा माऊली.